की तुमच्या बापाची बस आहे का? त्या गाडीतून खाली उतरवते. मी नाही, अशा कंडक्टरला तुम्हाला सांगतो, मी पायाखाली तुडवीन. तुम्हाला कल्पना आहे माझ्या, मी जेवढा चांगला आहे मी तेवढाच खराब आहे. मला जर कमी जास्त वाटलं ना तर तुम्हाला सांगतो, मोकळं म्हणजे लोळच मारेल मी त्यांना. तर ते ताबडतोब मला काहीच सांगू नका. त्या लेकरांची आपसोय झाली नाही पाहिजे. त्यांना बराबर 4:30ला तिथं आल्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत ते गाडीत बसल्या पाहिजे, तेवढी लक्षात आहे. चेंज म्हणजे चेंज अजिबात. आणि कोण ते कंडक्टर आहे, काय नाव आहे त्याचं?
माहित नाही मला कोणाला द्यायला आम्हाला.
तर ते कोण चांगला माणूस नाही. अशा कंडक्टरला तुम्हाला सांगतो, मी पायाखाली तुडवीन. तुम्हाला कल्पना आहे माझ्या, मी जेवढा चांगला आहे.
त्या गाडीत चढला, आम्ही दोन शब्द बोललो तर ते म्हणाले, तुमच्या घरच्यांनी हे संस्कार दिले का तुम्हाला? उलट सुलट काय पण बोलायले तर. आणि त्या बाहेर आले की त्याला आम्ही विचारतो, काका कधी लागायली बस? ते तर बोलत पण नाही, चालतात पुढे पुढे चालून जातात.
मुलं असतं तर तुम्हाला ओपलं असतं, मुली हा म्हणून तुम्हाला काही पण नाही.
नाही तर ठोकला असतं म्हणजे मुलं असते का आम्ही तुम्हाला?
कोण म्हणते तसं?
ते कंडक्टर आलता का ते म्हणला आम्हाला.
शांतता बसत नाही तुम्हाला, असं कसं हे, तसं कसं हे,
हा, काय पण बोलतात आम्हाला.
कुठलचा आहे कंडक्टर तो? त्या डेपो मॅनेजरला फोन लावा, बनवून घ्या त्यांना. आता ह्या मुली तुम्हाला सांगतो की ह्या ज्या पद्धतीने बोलायला की ते कोण कंडक्टर आहे, तो म्हणते की तुमच्या बापाची बस आहे का? त्या गाडीतून खाली उतरवते. मी नाही, अशा कंडक्टरला तुम्हाला सांगतो, मी पायाखाली तुडवीन. तुम्हाला कल्पना आहे माझ्या, मी जेवढा चांगला आहे मी तेवढाच खराब आहे. मला जर कमी जास्त वाटलं ना तर तुम्हाला सांगतो, मोकळं म्हणजे लोळच मारेल मी त्यांना. तर ते ताबडतोब मला काहीच सांगू नका. त्या लेकरांची आपसोय झाली नाही पाहिजे. त्यांना बराबर 4:30ला तिथं आल्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत ते गाडीत बसल्या पाहिजे, तेवढी लक्षात आहे. चेंज म्हणजे चेंज अजिबात. आणि कोण ते कंडक्टर आहे, काय नाव आहे त्याचं?
माहित नाही मला कोणाला द्यायला आम्हाला.
तर ते कोण चांगला माणूस द्या.
नाही नाही, ते आपल्यावर मानव विकासावर शक्यतो काय करतो साहेब, लेडीज.
इकडे एका लेडीज द्या, नाही तर की तुमच्या बापाची बस आहे का? त्या गाडीतून खाली उतरवते. मी नाही, अशा कंडक्टरला तुम्हाला सांगतो, मी पायाखाली तुडवीन. तुम्हाला कल्पना आहे माझ्या, मी जेवढा चांगला आहे मी तेवढाच खराब आहे. मला जर कमी जास्त वाटलं ना तर तुम्हाला सांगतो, मोकळं म्हणजे लोळच मारेल मी त्यांना. तर ते ताबडतोब मला काहीच सांगू नका. त्या लेकरांची आपसोय झाली नाही पाहिजे. त्यांना बराबर 4:30ला तिथं आल्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत ते गाडीत बसल्या पाहिजे, तेवढी लक्षात आहे. चेंज म्हणजे चेंज अजिबात. आणि कोण ते कंडक्टर आहे, काय नाव आहे त्याचं?
माहित नाही मला कोणाला द्यायला आम्हाला.
तर ते कोण चांगला माणूस. की तुमच्या बापाची बस आहे का? त्या गाडीतून खाली उतरवते. मी नाही, अशा कंडक्टरला तुम्हाला सांगतो, मी पायाखाली तुडवीन. तुम्हाला कल्पना आहे माझ्या, मी जेवढा चांगला आहे मी तेवढाच खराब आहे. मला जर कमी जास्त वाटलं ना तर तुम्हाला सांगतो, मोकळं म्हणजे लोळच मारेल मी त्यांना. तर ते ताबडतोब मला काहीच सांगू नका. त्या लेकरांची आपसोय झाली नाही पाहिजे. त्यांना बराबर 4:30ला तिथं आल्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत ते गाडीत बसल्या पाहिजे, तेवढी लक्षात आहे. चेंज म्हणजे चेंज अजिबात. आणि कोण ते कंडक्टर आहे, काय नाव आहे त्याचं?
माहित नाही मला कोणाला द्यायला आम्हाला.
तर ते कोण चांगला माणूस, एखादा बुजुर्ग माणूस द्या, त्याला समज असली पाहिजे. आलं लक्षात? बारीक बारीक मुली आहेत बिचारा, हे लेकरं आहेत, त्यांची आपसोय झाली नाही पाहिजे.
याचा प्रॉब्लेम दुबाळाच आहे का? संध्याकाळची 4:30.
इकडं ऐका, त्यांचं म्हणणं आलं की आम्ही ज्या वेळेस त्या एसटी मध्ये बसलो तर तो कंडक्टर म्हणते की तुम्ही जर पोरं जर असते तर तुम्हाला मारलं असतं.
आम्हाला बसकाम ठसकाम पडतात, काय पण बोलतात.
चुकीचं आहे ना?
आम्हाला 2 तास बसणं लागले, बस स्टँडवर काय कमी पडली नसेल.
इकडं ऐका, तक्रारीचं तुम्हालाही कल्पना आहे.